आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांच्या नेतृत्वाखाली संबंध जिल्ह्यामध्ये आज एक चांगली आघाडी जरी निर्माण केली ते आदरणीय दयाभाऊ हो, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले माजी खासदार आदरणीय निंबाळकर साहेब राज्याची मुलूक मैदानी तो आणि जतचे आमदार आमचे सहकारी सन्माननीय गोपीचंद पडळकर या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे तरुण आमदार आणि माझे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय बाबासाहेब देशमुख या ठिकाणी उपस्थित असलेले मंगळ तालुक्याचे आमदार माझे मित्र सन्माननीय अवताळे साहेब ज्यांना मी दैवत मानलं ते आदरणीय परिचारक साहेबांचे कुटुंब प्रमुख माजी आमदार सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असलेले परिचारक साहेब आपल्या नगरपालिकेचे ज्यांना आपण नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली ते आपले शेदार मामा सन्मान्य मारुती आबा बनकर या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय भाजपचे अध्यक्ष चेतन सिंह केदार आपले सगळ्यांचे सहकारी सन्माननीय बाळासाहेब जी एरंडे आणि करमाळ्या या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले करमाळ्याचे आमदार माननीय आबा मी फार वेळ घेत नाही सांगोले कराच्या खूप मोठ्या अपेक्षा या निमित्तानं या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे सांगोला शहराच्या मध्यभागी या विकासाच्या दिशेने कचरा डेपो आहे त्या डेपोचं स्थलांतर आदरणीय पालकमंत्री आम्हाला त्या ठिकाणी बाहेर पडलं पाहिजे ती सांगोले शहराची आमची प्रमुख मागणी आहे सांगोल्याला चिंचोली गावाचा तराव आहे तो निरा उजवा कालव्याचा डेट टाईम करून सांगोल्याच्या पूर्व भागाला आम्हाला हे साहेब आमच्यामध्ये दोन झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्या म्हाडाच्या तत्वाखाली त्यांचं पुनर्वसन करून आपण द्यावं ही आमच्या सांगोलेकरांची अतिशय महत्वाची मागणी आहे सांगोला शहरामध्ये जे आमचे सगळ्यांचे दोन पुरुषांचे तुकडे आहेत आदरणीय पालकमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे मी आता सगळी नावं घेत नाही परंतु त्या सगळ्यांच्या पूर्णाकृती तुकडे त्या ठिकाणी बसवून मिळावे ही एक आमची या ठिकाणी मागणी आहे सर सांगोला तालुक्याला एक थोर अशी परंपरा आहे या तालुक्यामध्ये आतापर्यंत सहा आमदार या तालुक्याने दिले कैलासवासी राऊत मामा होते गांधीवादी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम झालं त्यानंतर आदरणीय ज्यांनी विश्व रेकॉर्ड केलं ते आदरणीय गणपतरावजी देशमुख साहेब त्यांनी विधानसभे विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं माझे वडील कैलासवासी आमदार काकासाहेब सावंत यांना एक वेळ निवडून दिलं त्यांनी प्रतिनिधित्व केलं आमदार असताना ते एक्सपायर झाले त्यानंतर आपल्या राज्याचे जे स्वतःला राज्य समजतात त्या काय दोन वेळा निवडून दिलं आणि आता बाबा बाबासाहेबांना निवडून दिलं तर मी एका जास्त करणार नाही परंतु साहेब मी आपल्याला एवढंच सांगेन कि या तालुक्यामध्ये आपण भरभरून ज्या ज्या वेळेला जी मागणी केली त्या त्या वेळेला मी सगळ्यात महत्वाचा आम्हाला सगळ्यात चांगला आपला निर्णय असेल तर जयाभाऊ आम्हाला पालकमंत्री दिले की आमच्या जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या दृष्टीने अतिशय बाब आहे आणि म्हणून मी या निमित्तानं सांगेन बापू माझ्यावर टीका टिप्पणी करायला लागली आता खोटं बोलतो आता तालुक्याला माहित आहे कोण बोल खरं बोलतोय कोण बोल खोट बोलतोय मी साहेब प्रामाणिकपणाने या तालुक्याची सेवा केली पंचवीस वर्ष माननीय आमदार गणपतराव देशमुख साहेबांच्या बरोबर वडिलाचं सा सा आणि माझं त्यांचं मग मान्य शहाजी बापूंना मदत करायची ठरवलं आणि मुंबईला पाठवलं पण त्यांच्याबरोबर एक गडी आहे दुसरा जोडीदार त्याला जरा जास्त जुळण्यासारखं वाटलं पण तुम्हाला सगळ्यात मंडळीला माहित आहे दीपक आबाला मुंबईला पोहोचवता येत तस घरी सुद्धा बसवता येत कालची विधानसभेची सल्ला देणार तुमच्या साक्षीने या ठिकाणी निवडणूक झाली निवडणुकीमध्ये आम्ही तीन उमेदवार होतो शेतकरी कामगार बघतो बाबासाहेबांना मदत दिली लाख सव्वा लाख मदत जाणं पडली शहाजी बाबा नव्वद हजार मत पडली काय बजेटला माहिती करून उभा केला बावन हजार मत मला पडली बाबासाहेब तुम्ही निवडून आला परंतु मी उमेदवार होतो म्हणून तुम्ही निवडून आला आता एकना पुढे एकना पुढे जसा आबासाहेब सल्ला घेत होते तसा माझा सल्ला घेत जावा माझ्यापेक्षा साहेब जेवढ्या मागण्या आपण सांगितलेल्या आपला शिलेदार इथं खंबी आहे भाऊ तर का आणि त्या निमित्तानं आम्हाला एवढं आपल्याकडून तुमच्याकडून अपेक्षा आहे सगळ्या सांगोल्याच्या जनतेच्या जे जे मागितलं इथं खासदार साहेब आहेत जेवढं पाणी मागितलं साहेब तुम्ही खासदार साहेबांच्या रूपाने आमच्या सांगोल्या सुजलाम सुजलाम केलं त्यामध्ये आपला हे मोलाचा वाटा आहे त्यामुळे आम्ही कधीही हे विसरणार नाही दुसरी एक छोटीशी चर्चा साहेब मी आता कुठल्या पक्षात नाही मी जय भाऊ मला म्हणले आबा काय करायचं की तुमचं तुम्ही ठरवा माझी नुसती चर्चा सुरू झाल्याबरोबर लय जाऊन मी देव पाण्यात घातले काय कसे घातले मला माहित नाही पण मी एवढंच सांगेन भाऊला सांगोऱ्यामध्ये कमळ फुलावं एवढी दीपक गाबायची इच्छा आणि भविष्य पूर्ण केल्याशिवाय म्हणा नाही एवढा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो आपण आलात त्याबद्दल आपल्याला मनापासून स्वागत करतो शुभेच्छा देतो आणि आपल्या बनकर आबांचं चिन्ह आहे कमळाच तर काय झालं साहेब की नगर विकास खात नगर विकास खात नगर विकास कसलं खात भाऊ साहेब तरी आम्हाला त्याच्या जेवण कालवा चाललाय नगर विकास खाते माझा एक आदिल मोठे नावाचा आहे का कोण आपल्या जिल्हा परिषद सदस्य साहेब माझा एक आदिल मोठे नावाचा जिल्हा परिषदचा सदस्य धनगर समाजाचा मी त्याला घरात आणलं उभा केलं सभापती केलं त्या पाणी पुरवठ्याच्या कामामध्ये त्याला गुंतवलं आणि त्याला काय सांगितलं की तू जर का शिंदे साहेबांच्या कार्यक्रमात प्रवेश आमच्यात नाही केला तर मग तुझं काम होऊ देणार नाही त्याला मी एकच सांगितलं अरे तुम्ही असल्या भांगडीत पडू नको मास्तर त्याचा असेल पण तू माझा माझ्या तू घेणार आता इथन लाडायचं बंद का हो ह्याला बोलव त्याला बोलव नादा लाव की नादा लावाचा ना धंदा या तालुक्यात बंद झालेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चाळीस वर्षाच्या काळामध्ये दीपक आपल्या शेलार नावासह च्या तेवीस उमेदवार आपली उभा आहेत चिन्ह वेगळी आहे नगर विकास खात्याचं जबाब भरपूर आलेलं आहे लक्ष्मी दर्शन माझी सोडू नका माफ करा साहेब थोडस आपण जरी स्टेज या तालुक्यात आम्हाला काही गोष्टी बोलाव्या लागतील तिथं बसलाय कोणतरी माहिती आहे तुम्हाला रफिक नावाच काय तसं काय सोडू नका पण निवडणुकीमध्ये असं मतदान करायला आणि आपल्या सगळ्याला की पुन्हा निवडणुकीची तण झाली नाही पाहिजे अशा पद्धतीने एवढी कळकळी विनंती करतो आणि संध्याकाळी तुमची सभा आहे माहिती आहे पण उद्याचा दिवस मला उद्या सभा घ्यायची एवढंच सांगतो आणि पुन्हा एकदा शहरातून कमर आपल्या मुंबईला जाऊ द्या अशी आपल्याला आग्रहाची विनंती करतो आणि तेवीस च्या विजयी करावं ही विनंती करतो आणि सांगतो